तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त बी के नाईन न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बी के nine news.
Tandulwadi M D Kale English medium public स्कूलमध्ये संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारतीय संविधानाच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. विद्यालयाचे चेअरमन श्री दिनेश काळे, प्राचार्या नेहा काळे आणि उपप्राचार्या साक्षी आहिरे यांनी संविधानातील समानता, हक्क आणि लोकशाही मूल्यांवर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यानंतर सर्व विद्यार्थ्यांनी एकमुखाने संविधान वाचन करत लोकशाहीची जपणूक करण्याची शपथ घेतली. विद्यार्थ्यांनी संविधानाबद्दल मनोगतही व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्योती सुरसे यांनी केले असून शिक्षक व कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. बी के नाईन मराठीसाठी बाबासाहेब कदम, नांदगाव.